सोलापूरमध्ये सिद्धेश्वर मंदिर आहे. हे सिद्धेश्वर मंदिर हे पूर्ण तळ्यामध्ये आहे
ह्याच्यावर खूप छान गाणं टाकता येते. कावळे.
आणि हे खूप वर्षापासून आहे मंदिर. पुरातन कालापासून मंदिर आहे हे सिद्धेश्वर मंदिर. श्रावण महिन्यात इथे खूप मोठी जत्रा भरते.
आले का?
हम्म, मस्त यायला लागले. संक्रांतीला, चौदा संक्रांतीला जानेवारीमध्ये, चौदा जानेवारी संक्रांतीला इथे खूप मोठी जत्रा भरती. सिद्धेश्वर मंदिरामध्ये इथं काठ्या वगैरे निघतात, मानाच्या काठ्या असतात ते निघतात. मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढल्या जातात रोडवर. आणि महादेवाचं मंदिर आहे. सिद्धेश्वर महाराज म्हणजे एक महादेवाचं रूप आहे. त्यांना महा महादेव प्रसन्न झाले होते, त्याच्यामुळं त्यांचं मंदिर बांधलं आणि त्याच्यावर एक महादेवाचं लिंग स्थापन केलेलं असं हे सुंदर मंदिर आहे. मंदिरामध्ये विहीर पण आहे. अगोदर छोटं होतं मंदिर, आता मोठं केलं. जत्रा खूप मोठी असते. जत्रा वर्षातून एकदाच जत्रा असते जानेवारीमध्ये, पण खूप छान असते जत्रा. आजूबाजूचे खेडेगावचे सर्व लोक येतात जत्रेमध्ये. मोठे मोठे पाळणे वगैरे असतात जत्रेमध्ये. लहान मुलं मोठे सर्वजण जत्रेमध्ये येतात. सिद्धेश्वर महाराज यांची खूप मोठी जत्रा भरते आणि खेडेगावचे सर्व लोक येतात, आनंद घेतात जत्रेचा. सोमवारी विशेष असं श्रावण सोमवारमध्ये जे असं तिळाची मूठ किंवा तांदळाची, त्याप्रमाणे सिद्धेश्वरचं समाधी आहे त्यांची. त्या समाधीला महादेवाचे दोन्हीकडं असे लिंग बसवलेत आणि ते पूर्ण हे बघा हेच लिंग आहे ते ब बसवलेलं आहे आणि ते पूर्ण आच्छादिले जाते. जी शिवामूठ आहे, तांदूळ जव म्हणा, तीळ, खूप सुंदर असं करतात ते, देखावा करतात, फुलांनी सजवतात मंदिरमध्ये. त्यांची खूप आख्यायिका आहे. खूप म मानलं जातं हे सिद्धेश्वर मंदिर सोलापूरमध्ये. म्हणजे हे गावचं देवस्थान असं पण म्हणता येते किंवा सोलापूरमध्ये आजूबाजूचे जे पूर्ण जिल्हा आहे ते मानतात ह्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये. आणि जर सोमवारी दर्शनाला येतात इथं. महादेवाचं अन्नछत्र पण आहे इथं. भक्तांना म्हणजे जेवणाची व्यवस्था पण केलेली आहे. सकाळी पण म्हणजे बारा नंतर आहे, बारा ते तीन, आणि संध्याकाळी पण सात ते नऊ असं आहे. आम्ही जरा संध्याकाळी गेलो होतो त्या दिवशी. सोमवार नसल्यामुळं काय काय मंदिर छोटे छोटे असते ते बंद असतात. बाहेरच्या बाजूला पूर्ण महादेवाचे असे पिंड आहेत, लिंग आहेत. खूप सुंदर महादेवाचे पिंड आहेत. दक्षिणमुखी मारुतीचं मंदिर पण आहे.
इथे. आणि मंदिराच्या बाहेर एक पिंपळाचं आणि असं लिंबाचं जोडून झाड आलेलं आहे, दोन्ही एकत्र आलेलं आहे झाड. मंदिराच्या आतमध्ये पण एक छोटंसं मंदिर आहे, विठ्ठलाचं मंदिर आहे बघा. खूप सुंदर मूर्ती आहे, मोहक आहे. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला आल्यानंतर आपण मंदिराच्या बाहेर म्हणजे मंदिराच्या आत छोटं मंदिर आहे, ते उतरून बाहेर आल्यानंतर नागोबाचा जोडा आहे, असं नागनागिनचा जोडा, त्याची पण एक मूर्ती आहे. नवग्रहांची पण मूर्ती आहेत बघा इथं, नवग्रह आहेत पूर्ण. जास्त करून इथं म्हणजे नागनागिन किंवा असं महादेवाची पिंड असते ना, याला महत्व आहे. सर्व जाती धर्माचे लोकांचे इथं येऊन दर्शन होतात, दर्शन घेतात. महादेवाची पिंड आहे झाडाखाली, रोज करतात पूजा. खूप शांत वाटतं मंदिरामध्ये. संध्याकाळच्या वेळेला तलाव पण लाईट वगैरे असल्यामुळे सुंदर दिसतो. पहिले छोटं होतं मंदिर, आता मोठं बांधलंय मंदिर. पूर्ण हे आजूबाजूचा परिसर झाल्यानंतर म्हणजे छोटे छोटे मंदिर आहेत बाजूने, आणि मोठं मग मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर आहे. नेहमीच गर्दी असते थोडी थोडी, सोमवारी जास्त गर्दी असते, श्रावण मध्ये तर खूप गर्दी असते, लाखो भाविक येतात श्रावणमध्ये. संक्रांती दिवशी तर खूप महत्व असतं. काट्या असतात तिथं, ते लग्न पण असं लावतामध्ये. तिथं होम आहे एक बाहेर, तिथं काट्यांचे असे लग्न लावतात, अक्षदा पडतो, सर्व पांढरे वस्त्र घालून येतात तिथं.
नंबर नाही आहे.
ते असतात की बारा का सोळा पगडीची काय तर मला आठवना, ते असतात बघा, तसे कपडे घेत घालतात पांढरे. आतमध्ये असे छोटे छोटे दुकान पण आहेत. महादेवाचे म्हणजे पिंड आहे, मिळते तुम्हाला मूर्ती. ही सिद्धेश्वर महाराजाची मूर्ती पण आहे विकायला. इथं बघा संगमरवरचं महादेव केलेत, नंदी केलेत, म्हणजे छोटे छोटे जे मंदिर वगैरे बांधतात ना, तर त्याच्यासाठी घेऊन जातात हे. सुंदर वाटते महादेवाची पिंड किती सुंदर केली बघा. छोटे पण मिळतात तुम्हाला, छोट्या छोट्या मूर्ती आहे. एकच दुकान आहे इथं, पण खूप छान दुकान आहे. बाहेरच्या बाजूला.